नमस्कार, आपण पाहताय tv9 marathi. मी वैभव कुलकर्णी न्यूज रूम लाईव्ह मध्ये आपलं स्वागत करतो. पहिलीच बातमी, मोठी बातमी आहे, मुंबईतनं मोठी बातमी. ओशिवरा पोलीस स्टेशनच्या बाहेर काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्यांनी आंदोलन केलेलं आहे, जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. Nana Patekar यांना अटक करण्याची मागणी आता या महिला कार्यकर्त्यांनी केली. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, मुंबईत ओशिवरा पोलीस स्टेशनच्या बाहेर आंदोलन, काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्यांनी आंदोलन केलेलं आहे, मागणी केलेली आहे Nana Patekar यांना अटक करा. विशाल सिंग माझे सहकारी आपल्या सोबत. विशाल, काय अधिकची माहिती?
वैभव, आपण बघाल तर काल रात्री ओशिवरा पोलीस स्टेशनमध्ये अभिनेत्रींनी नाना पाटेकरसह एकूण चार लोकांवर गुन्हा नोंदवला होता. या प्रकरणी आता नाना पाटेकरला अटक करा अशी मागणी मुंबई महिला काँग्रेसची करतायत आणि ओशिवरा पोलीस स्टेशन बाहेर ते सगळे जमा झाले आहेत आणि तिथे घोषणाबाजी करतायत की नाना पाटेकरला अटक करा. त्यांची मागणी हेच आहे की एक महिला जिच्यावरती अन्याय झाला आहे, हा अन्याय दहा वर्षापूर्वी झाला हे मान्य आहे, पण ते अन्याय झाला आहे आणि ती कुठे कुठे भीतीपोटी होती, ती घाबरत होती म्हणून ती समोर आलेली नव्हती. पण आता जर ती समोर आली आहे तर अशामध्ये कारवाई झालीच पाहिजे. आणि ज्यांच्यावरती आरोप आहे Nana Patekar जे इतर होते सर्वांना अटक करा अशी ते मागणी करतायत. वैभव,
नक्कीच विशाल, आपण नोंदवलेलं आहे, काय सांगशील?
हो, आपण बघाल तर आतापर्यंत या संपूर्ण प्रकरणामध्ये मुंबई पोलीस गप बसली आहे, चूप बैठे रहो अशी भूमिकामध्ये आहे. जेव्हापासून ही तनुश्री दत्तांनी मुवमेंट केली होती मीटू मध्ये की त्यांच्यावरती अन्याय झाला आहे, त्यांच्यावरती जे छळ झाला होता ते त्यांनी म्हटलं होता, त्या तेव्हापासूनच मुंबई पोलीस गप बसली आहे. आणि काल जेव्हा रात्री एफ I R झाला त्यानंतर सुद्धा आम्ही पोलिसांना वारंवार संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांकडून जास्त काही माहिती मिळत नाही.
नक्कीच नक्कीच विशाल, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय कशा प्रकारे काँग्रेस महिला कार्यकर्त्या आक्रमक झालेल्या आहेत. मुंबईतल्या ओशिवरा पोलीस स्टेशनच्या बाहेर त्यांनी आंदोलन केलं.